Hello everyone, welcome to my YouTube channel. मित्रांनो, आज आपल्या माहितीनुसार कन्वर्जन राऊंडची लिस्ट लागणार होती आणि ती आता प्रसिद्ध झालेली आहे. जर तुम्ही पवित्र पोर्टलच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन तुमची ॲप्लिकंट I D टाकून जर तुम्ही चेक केले तर तुम्हाला तिथे कन्वर्जन राऊंडची लिस्ट लागलेली दिसेल. तर मित्रांनो, ही खूपच खुश आपल्यासाठी खुशीची बाब आहे. जर तुम्हाला तुमचा रिझल्ट पाहायचा असेल की तुमचा कशामध्ये नंबर लागला आहे की नाही, तर तुम्ही पवित्र पोर्टल या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन आपला रिझल्ट नक्कीच चेक करा आणि कमेंट्समध्ये मला कळवा की तुमचा नंबर कुठे लागला होता. मित्रांनो, जर तुम्हाला माझी ही माहिती शॉर्टमध्ये आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. Thank you very much.